ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ज्वेलर्स दुकान लुटणाऱ्या आंतरराज्यीय टोळीस बहात्तर तासाच्या आत खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर यांनी मध्यवर्ती गुन्हे कक्ष यांच्या मदतीने गुजरात येथून जेरबंद केले. नौपाडा पोलीस ठाणे हद्दीत सतरा डिसेंबर रोजी वामन मराठे ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेड नावाचे ज्वेलर्स दुकान अनोळखी इसमांनी दुकानाचे मुख्य प्रवेशद्वाराचे कडीकोयंडा तोडून तसेच शटर उचकटून वाकवून त्याद्वारे आतमध्ये प्रवेश केला आणि अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचे दागिने चोरून नेले म्हणून नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने वरिष्ठांनी गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस आयुक्त शोध एक गुन्हे तथा प्रभारी अधिकारी खंडणी विरोधी पथक शेखर बागडे यांनी विशेष पथके तयार केली. खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर यांनी मध्यवर्ती गुन्हे कक्ष यांच्या मदतीने गुन्ह्यातील आरोपींबाबत कोणतेही धागेदोरे आणि सुगावा नसताना सीसीटीव्ही फुटेज तांत्रिक विश्लेषणाद्वारे तसेच गुप्त बातमीदारामार्फत अतिशय कौशल्यपूर्वक आरोपींचा तपास केला आणि आरोपी लीलाराम उर्फ निलेश मालाराम मेघवाल, जिल्हा जालोर, राजस्थान, चुन्नीलाल उर्फ सुमत शंकरलाल प्रजापती, काम मिस्त्री काम सिरोही, राजस्थान, जैसाराम उर्फ जेडी देवाराम कलबी, काम प्लंबर, राहणार चेंबूर, मुंबई, दोनाराम उर्फ दिलीप मालाराम पराडिया, काम डायमंड मार्केट, जालोर, राजस्थान, नागजीराम प्रतापजी मेघवाल, जालोर, राजस्थान यांना सुरत, गुजरात राज्य येथून ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरी केलेल्या मालापैकी चारशे त्र्याऐंशी ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने, साडेपाच किलो वजनाची चांदीची नाणी, भांडी व दागिने व इमिटेशन ज्वेलरी, मोबाईल फोन, इतर वस्तू असा एकूण एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्यांना एकवीस डिसेंबर रोजी अटक करण्यात आली. सव्वीस डिसेंबरपर्यंत त्यांना पोलीस कोठडी रिमांड मंजूर आहे. आरोपींचा पूर्व इतिहास पाहता त्यांच्यावर कपोदरा, सुरत, गुजरात येथे आणि जसवंतपुरा, राजस्थान येथे घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल आहेत.
मध्ये सतरा डिसेंबरला मराठे ज्वेलर्समध्ये घरफोडी चोरीचा प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजार हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या नौपाड्याच्या गुन्ह्यामध्ये गुन्हे शाखेचे खंडणीविरोधी पथकाचे प्रमुख ए सी पी शेखर बागडे, त्याचबरोबर A C P detection two Shri Dongre, खंडणीविरोधी पथकाचे अधिकारी, मध्यवर्ती कक्षाचे आमचे अधिकारी P I Shinde, P I Narendra Pawar, A P I Sunil Tarmale, A P I Shrikrishna Gore, A P I Bhushan Kapadnis, P S I Vijay Rathod, P S I Tawde आणि पी एस I Deepak Patil आणि त्यांचे सर्व सहकारी पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून त्यामध्ये अद्याप पाच संशयित आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्या आरोपींकडून चारशे त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्याचबरोबर साडेपाच किलो चांदीचे दागिने आणि मोबाईल व इतर मुद्देमाल असा जवळपास एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये अद्यापर्यंत जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपींवर त्यांचा पूर्व इतिहास पाहता अद्यापर्यंत तपासामध्ये त्यांच्यावर गुजरात आणि राजस्थान इथे असे दोन चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरच्या आरोपींना गुरुवारपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे. या गुन्ह्यामध्ये अद्याप अजून या आरोपींनी अशा प्रकारचे गुन्हे पोलीस ठाण्याच्या आयुक्तालयाच्या हद्दीत किंवा महाराष्ट्रात, राज्यामध्ये, देशामध्ये इतर ठिकाणी केले आहेत का, त्या अनुषंगाने देखील आमचा तपास सुरू आहे.
सर, ह्याच्या अगोदर दुकानातला कोण याचे इन्व्हॉल्व होता का याच्यामध्ये? या दुकानातला कोण टीप देण्यासाठी इन्व्हॉल्व होता का?
त्याचा तपास देखील चालू आहे. दुकानातले कोण कामगार असतील किंवा आजूबाजूच्या परिसरात राहणारे कोण त्यांच्या संपर्कात आहेत का, याचा देखील तपास सुरू आहे.
सर, रिकॉर्डवरच्या
पक्षामध्ये असं निष्पन्न झालं आहे की यापैकी यांचे जे साथीदार आरोपी आहेत यांनी पूर्वी दुकानाची रेकी केलेली आहे. सर्व इत्यंभूत माहिती दुकानाच्या संदर्भात त्यांनी कलेक्ट करून त्याच्यानंतर सतरा तारखेला सदरचा गुन्हा त्यांनी केला.
सर, या आरोपी.
झाली आहे ती पाच कोटीपेक्षा जास्तची तक्रार आहे, परंतु यातील तक्रारदार मराठे ज्वेलर्सचे जे मालक आहेत त्यांनी सर्व खात्री केली, पडताळणी केली आणि त्याच्यानंतर आतापर्यंत आपल्याला अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला आहे असं आतापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झाले. निष्पन्न केल्याप्रमाणे राजस्थान आणि गुजरात या ठिकाणी दोन गुन्हे दाखल आहेत. हे आरोपी पूर्वी जे काय दुकान आहे जिथं चोरी करायचे आहे किंवा गुन्हा करायचा आहे त्याची रेकी करतात, त्याच्यावर पाळत ठेवतात.